संभाजी ब्रिगेडच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. सोलापूर संभाजी ब्रिगेडच्या वतीने जुळे सोलापूर येथील संपर्क कार्यालयामध्ये साहित्यरत्न शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस हा मराठी राज्यभाषा दिन म्हणून साजरा होणे गरजेचे आहे. तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना तात्काळ भारत सरकारने भारतरत्न हा किताब जाहीर करावा, अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने यावेळी करण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपाध्यक्ष सीताराम बाबर, संघटक रमेश चव्हाण, उपाध्यक्ष रुपेश कुमार किरसावळंगी, मल्लू भंडारे, तेजस शेळके, पिंटू कोरे, सुरेश पाटील, दीपक जाधव, परशुराम चव्हाण, ओमकार कदम, रमेश साखरे आदी उपस्थित होते.
थोर साहित्यिक असलेले अण्णाभाऊ साठे अवघ्या 1.5 दिवसाची शाळा शिकले, अक्षर ओळख झाली आणि जगाला हेवा वाटेल असं 35 कादंबऱ्या, 17 कथानक, 10 पोवाडे आणि एक प्रवास वर्णन अशी साहित्याची त्यांनी निर्माण केले होतं. जगाच्या 27 भाषेमध्ये अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य प्रसिद्ध आहे. तसेच रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गाजवणारे अण्णाभाऊ साठे होते. तरी अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस म्हणजे 1 ऑगस्टला मराठी राजभाषा दिन म्हणून सरकारने जाहीर केलं पाहिजे. त्याचबरोबर भारतरत्न खरोखरच असलेले अण्णाभाऊ साठे यांना सरकारने भारतरत्न किताब देऊन त्यांचा गौरव करावा, असं संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही शासनास विनंती करीत आहोत.
महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ, करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.